स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो, आता संध्याकाळचा टाईम झाला मित्रांनो, कारण की मी आहे ना बाहेर चाललो होतो, तर म्हटलं व्हिडिओ आपल्या ब्लॉग बनायला सुरुवात करावं मित्रांनो. काय सकाळी काही टाईम भेटला नाही मित्रांनो. हे बघा, मी रोडलाच उभा आहे आता. आपली गाडी इथं लावलेली आहे मित्रांनो. बघा, आपल्या गावात रोड जातो मित्रांनो. आणि हे बघा, दिवस मावळला आहे, आता खालीच चाललाय मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असा होता का आपल्याला तर आपलं ते मागचं काम करायचं आहे, त्या ते संदर्भात आहे ना याच्याकडे जायचं होतं, ते गौंड्याकडे. मग मित्रांनो, आधी जे काम त्याला दिलं होतं ना, ते थोडा नाटकं करू राहिला, कसा टाळटाळ करतोय मित्रांनो यायला. त्याच्यामुळं म्हटलं मग एक आपला जोडीदार आहे, तो पण चांगलं काम करतो, त्याच्याकडं आधी गेलो होतो एकदा, त्याचे काम वगैरे बघून मग त्याला काम देऊ म्हटलं तेवढं दोन रूमचं मित्रांनो. कसं मग आता आपलं बाळ यायचं आहे, त्याच्यामुळं मग सगळं व्यवस्थित जर करून घेतलं ना तर काय वाटणार नाही अडचण वगैरे. कसं मग बाळ आलं म्हटल्यावर त्याला जागा पण भरपूर लागेल खेळायला वगैरे. त्याच्यामुळे ह्या बघा, रोडलाच थांबलो होतो मित्रांनो. हे रान बघा किती मोकळे झालेले एकदम. समोरच नारळाचं झाड आहे बघा, नारळ देखील आहे त्याला. कसं आहे मित्रांनो, आता आपल्या गावातली जत्रा आहे ना, उद्या परवा आपली गावातली जत्रा देखील राहील मित्रांनो. काय ट्रक काय जोरात आली मित्रांनो बघा, लय स्पीडमध्ये ट्रक आली. या ट्रकचं पण लय वेळ वाटतंय बघा, काय सगळ्या जोरात गेली मित्रांनो. बघा गाडी, सिंगल रोड आहे तरी आज एकदम हवेतच गेले मित्रांनो. बेकार काम असतं या ट्रकवाल्यांचं. बघा किती जोरात गाड्या जातात इथून मित्रांनो. फक्त आहे ना गावचाच रोड आहे काय का तालुका बिलुक्याला नाही जात, पण गाड्या अशा जोरात नेतात ना लोक पण, असं वाटतंय का विमानच चालवतात का काय लोक. लोकांचं लय अवघड आहे मित्रांनो आजकाल, लय बेकार. म्हणजे कसं कोणीच एक चढ नाही, सगळे एकमेकाला नुसते मागं टाकायचा प्रयत्न करतात. हे बघा, तर चला मग मित्रांनो निघू आपण, आपल्याला टाईम आहे. त्या बघ तिकडे घर वगैरे विहीर विहीर आहे मित्रांनो, तिथं पाण्या बिण्याची सुविधा आहे मस्त. कारण की आहे ना आमच्या इकडं काहीच ताण नाही मित्रांनो, पाण्याचा तर बिलकुल ताण नाही, एकदम गोडसं पाणी आहे मित्रांनो. डॅमच्या पाण्यावरच शेती चालत इकडे शक्यतो, एकदम टेन्शन फ्री वातावरण आहे. हा बघा समोर रोड आहे, तर चला जाऊ मग पुढं. तर निघालो मित्रांनो तिथून, म्हटलं चला आता हळूहळू निघावा. हे बघा कांद्याचं वावर फार तिथपर्यंत दिसतंय. तिकडं शेतात रोड जातो काय ना, कोणाचं तरी शेत असन भरपूर. कसं आहे, लागणचं शेती जास्त आहे मित्रांनो, कांद्याचं हेच पीक होत असतं आपल्या इकडं. बघा इथं किती अडचण आहे, लोक एवढे आहे मित्रांनो, काही पण आणून इथं टाकत आहे एवढ्या एरियामध्ये. मोकार घाण वास येतो मित्रांनो येता जाता कधी पण.
जर काही झालं असेल तर आपलं खड्डं करून त्याला पुरून टाकायचं ना जनावर वगैरेला, तर उघड्यावर आणून टाकत आहेत. पैसे घ्यायला गोड लागत लोकांना. गौमाताला बरं असं काही झालं का लगेच काय आणून इकडे टाकून देते. जसे पैसे घेता 1-1.5 लाख 2 लाख, तसं तिला सन्मानपूर्वक आपलं दफन देखील करत जाणार भाऊ म्हणा. कशाला तिचा उगाच तिला तळतळाट घेता तिच्या जीवाचा. आहे आजकाल नुसते पैशासाठीच लोक आहे हो, दुसऱ्याला काही घेणं देणं नाही. टेम्पोवाला पाहतो आता भाऊ म्हणजे काय करत चाललाय पोरे. या बघा समोर कोणाचे गठुडे काय ना हो इथं बांधून ठेवले. मित्रांनो हे बघा थडी होऊन चाललोय मित्रांनो तळ्याच्या. हे तळ्याची थडी आहे बघा इकडं कसं आहे वातावरण, एकदम व्ह्यू भारी आहे मित्रांनो. इकडला कसा भारीच आहे बघा. इथं आहे इथं लय मोकळं केलं राव ना, तर लय काट्या होत्या मित्रांनो इथं, काट्या तोडल्या काय नाही इथल्या. ह्या बघा समोरच आपलं म्हसोबाचं देवस्थान आहे. या कड्याने जे काट्या होत्या ना मित्रांनो सर्व तोडून टाकले. नाही तर लय असं दिसत नव्हतं एवढं बरं का पाणी. आता कमी झालं मित्रांनो पाणी. कसं पावसाळ्यात जास्त पाणी असते, दगड पण नाही दिसत, हे दगड जर दिसतेत ना. आता कसं उन्हाळा लागला त्याच्यामुळं बघा मग इकडं कसं आहे, जसं हेलिकॉप्टरमध्ये बसल्याने वाटत आहे इकडून. भारी आहे मित्रांनो इकडं कसं पाय जोगं भरपूर आहे असं. येताना संध्याकाळच्या टायमाला माणसं येत असतात फिरायला वगैरे. कावळे पाहिले का तुम्ही कसे फिरतात वर बघा. आपल्याला खाली काय पाणी ह्या इकडे आहे ना मित्रांनो, लय खोल एरिया आहे बरं का. हा एवढा एरिया आहे ना लय खोल तळ आहे मित्रांनो हा. हे तिकडं ते साईडला ना तिकडं तर एकदम खोलच आहे पाणी आहे मित्रांनो. कारण की बऱ्याच अशा घटना घडत असतात बरं का. आम्ही लहान लहान होतो ना आता भरपूर असे पोरं पण बुडालेले आहे मित्रांनो लहान. एकदा ना दोन मुलं या पाताळ्यात बुडले होते मित्रांनो. भरपूर मस्त पाणी वाटतंय मित्रांनो. संध्याकाळचा नजारा खरंच आहे ना, फिरायला यायला पाहिजे बरं का संध्याकाळच्या टायमाला. तर चला मित्रांनो आपल्याला जायला टाईम होईल ना, तर कसं मग डबल मागं फिरायचं आहे आपल्याला.
हाय का नाही? हा बुलेट काय चालली धडधड करत. हे आपली धन्नू. हे बघा मित्रांनो, शॉर्टकट घ्यायला गेलो तर रोड बघा कसा आहे हो. बराच लांबवर आलो मित्रांनो, ते बा रोलर चालू आहे पुढं. हे बघा कसा रोड आहे. आता हे शॉर्टकट परवडला नाही गाड्या मित्रांनो मला, <laughs> कारण की बऱ्याच लांबून आलो. असंच गाडी चालत थोडं थोडं म्हटलं, मग इथं थोडा बाकी होता, म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावा. बघा समोरच आपले शेतं वगैरे, घराच्या रोडच्या कडाला शेती वगैरे मित्रांनो. हे बघा. तर चला आता थोडं थोडं कसं तरी हळूहळू गाडी घेऊन जाऊ आपण, नसल्यापेक्षा बरं आहे, चालता येईना असं. तिकडं भरपूर खराब होता मोर. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तिथं आपलं ते काम उरकलं मित्रांनो, त्यावेळेस माणसाच्या घरी वगैरे गेलो आणि यायला मग टाईम झाला, त्याच्यामुळं मग कसं म्हटलं मग आता घरी आलो चांगलं वगैरे, आता जेवण वगैरे करतो मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ कसा वाटला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही बघितलं मित्रांनो, 2-3 शॉर्टकट घ्यायला गेलो, पण कसं आता शॉर्टकट अंगलट आले आपले. तर मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आवडला तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. सर्वांना गुड नाईट, शुभरात्र.